येताना एकटीच ये आणि माझ्या गोधडीत ये.
ए बाबू, ते गाणं तसं आहे का?
हा. मग कसं आहे?
आंटी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये.
आंटी माझ्या गोधडीत ये, येताना एकटीच ये.
झोपडीत ये.
झोपडीत ये.
हा बावळट. आज दिवस ग.
आज दिवस.
हा.
आपल्या धंद्याचा.
कोणता धंदा?
दही दूध टाकलो आणि.
आज दिवस गुरुवार.
गुरुवार.
बाजार.
मथुरेचा.
ए, मथुरेचा.
चले का ना?
चला का ना?
चहा.
चला का ना?
चहा.
चहा येते.
केव्हा?
येईन.
येईन का?
नमस्कार आत्याबाई.
नमस्कार.
ए मावशे.
हा.
तुम्हाला विचारलं.
तुलाच विचारलं.
खरं सांग आत्याबाई, तुम्हाला विचारलं.
तुलाच विचारलं.
मला वाटलं काय विचारलं.
त्या बापाने काही लायसन काढलंय का?
ए, माझ्या बापाला लायसन नाही काढलं.
हा.
ही माझी सांगायची अक्षर आहे.
इथं सांगायचे अक्षर आहे.
हो.
याशी नवीन फॅशन.
नवीन फॅशन. हो.
खरं सांग मला.
हो. तू नको करू.
बरोबर करायला लागून जाईल का?
मी सुद्धा नवीन माल घेतला.
नवीन माल घेतला?
हो.
तो कोणता?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हलवा.
मग यांचा कोणी हलवा?
अग मोठे लोक पैसेवाले असतात.
हा.
ते माझा हलवा घेतील बी, खातील बी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
कितीची वेडी आहे तू.
काय झालं?
अहो ते मोठे लोक आहेत ना, तिथं कपाटामध्ये दडपून दडपून ठेवतात.
हा.
बोरा लागतो तर तिथपर्यंत काय बाहेर काढत नाही ते.
काढता नाही.
ते 300 रुपये रोजाने कामाला जातात.
जातात.
200 रुपये घरात देतात.
देतात.
आणि तुझ्यासारखी जर रस्त्याने भेटून गेली, लगा हलवून मोकळून जातात ते.
भेटून गेली,
हलवा खाऊन.
हलवा खाऊन घेऊन मोकळे होता.
हा.
शिंगार.
शिंगार.
कंपाई कुंक लावलं नवऱ्याच्या नावाने.
चोप येडी मुलगी का गाढव.
काय झालं?
नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते का?
तू कुणाच्या नावाने लावते ग?
मी स्पेशल ग्रामपंचायत.
हा. तुला काय माहितीये का?
हा.
गाव किती मोठं आहे?
हा.
तर गावाचं ग्रामपंचायत केवढं असेल?
तुला काय माहिती आहे का?
काय?
हे गाव किती का मोठं असेल ना, आपलं ग्राउंड बी तेवढंच मोठं आहे.
हा. म्हणजे काय?
आओ जाओ सौकी पावती पाडो गचन गुचन आ.
हे कुठे बसलेले?
हे पार्किंगला.
हे पार्किंगला आणि हे उभे ग?
ते वेटिंगला.
म्हणजे?
यांचा लागत नाही, त्यांचा येत नाही.
काय
नंबर?
झाली तयारी?
हा.
साडीचं नाव?
काय भारी साडी होती वाली. काय नाव आहे?
वाकड रे बबल्या.
वाकडे बाबले. आपली पण साडीचं नाव आहे ना.
मावशी, तुझी साडी तर लय चपार आहे ग.
हा. खतरनाक आहे ना.
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
तिथं फुल, तिथं फुल, ते फुल काय पाहिजे हे पाय.
काय
फुल?
अगं इथं किती छान आहे गुलाबाची फुलं बघ ना.
इथं एकच राहिले मोगराचं.
माझ्या साडीचं नाव वाकड रे बबल्या.
आपली पण साडीचं नाव आहे ना.
काय ग?
अटका रे कोबड्या.
झाली तयारी?
हा.
बाजार की जाती?
कशी?
मावशी कशी?
नाही मावशी चित्ती.
कशी?
कशी?
ओ my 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 ओ.
वा बाप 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 रे.
तुझा बाप कशाला?
तुझी आई कशाला?
माझी आई बाजार करायला.
माझा बाप पण आहे ना.
कशाला?
तुझी आई मागे धरायला.
काय?
बाजारच्या पिशा.
कशी जाते?
कशी?
मावशी, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू ग?
तुला मनाला पटन तशी कर, येंगडी कर, उबडी कर, पालती कर का कुबडी कर.
कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
चला.
ए, सगळ्याला विचारलं, घेतलं काय, नेसलं काय, तू काय टोचलं खुसलं तुझी बंपाड.
अहो, मी म्हातारी बाई.
हा.
मी टोचत पण नाही, कोचत पण नाही.
विकायला काय घेतलं?
विकायला?
हा.
मी माल घेतलाय.
हा.
पण जो माझा आहे ना जिकेल, त्याला मग मालाचं नाव सांगेल.
एक नंबर मी जिंकणार, काय देशील?
एक नंबर तू जिंकणार.
हा.
तुला बक्षीस द्यावं लागेल ना.
काय ग?
पळत पळत घरात जाईल.
हा.
माझ्या नवऱ्याचं खोलून.
काय?
फ्रीज.
हा.
त्याचा म्हणून काढून तुझ्या हातात देईल.
काय?
चोकोबार.
मावशी.
हा.
तुझ्या नवऱ्याचा चोकोबार तुम्हाला देशील आणि तू काय करशील ग?
मी काय करशील असं?
हा?
मी बागडून ती काडीवर.
सांग.
सांगू?
हा.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
हे असं काय ग?
आहे नाही ना?
सांग बरं उत्तर.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
दोन्ही दगड्या वाचा.
या हातात.
हा.
अंगाला बोका.
लवकर उत्तर सांग बरं.
हा.
उत्तर सांग.
तुला का माहिती आमच्या टाइमला काय काय होतं असं?
काय काय होतं?
अहो, सकाळी 4 वाजता उठावं लागायचं.
4 वाजता उठायचे.
असं मधल्या घरात बसायचो.
बसायचे.
असे दोन्ही तंगड्या तेवढ्या करायचो.
करायचे.
मग त्याच्यामध्ये ठेवायचो.
काय?
जातो.
हा, कोणी जात म्हणतो, कोणी घटे म्हणतो.
जातो ठेवायचो.
हा.
साईडला एवढं वाचायचं झाला.
दंडा.
हा, तोच कुठा.
हा.
एका हातात धरला दंडा, एका हातात धान्य. फिरवला दंडा, घेतला धान्य का टाकलं बोकात, फिरवला दंडा, घेतला धान्य का टाकलं बोकात, फिरवला दंडा, घेतला धान्य का टाकलं बोकात.
म्हणून त्याला म्हटलं गेलं, या बाई बसा, दोन्ही तंगड्या बसा.
या हातात घाला बोकात.
विकायला काय घेतलं?
शंकरपाडा.
उचला मार.
धरा वाट.
थांब ग.
सरक हो.
थांब.
सरक.
थांब म्हणलं.
सरक म्हणलं.
थांब म्हणलं.
सरक म्हणलं.
सडक म्हणते.
हा.
एवढं नटून थटून घाई गडबडीत कुठे निघालीस ग तू?
मुतायला.
ही मुतण्याची जागा आहे का?
मग कुठं जाऊ?
मुतायला निघाली तर ह्या गवळणीसोबत जायचं, एकटी का निघालीस?
हा. यांच्यासोबत?
हो.
यांच्यासोबत गेले असते.
बर.
पण हे बसून मुतता.
अगं नालायक मावशी, त्या महिला आहेत, गवळणी आहेत.
हा.
बसूनच लघुशंकेला जातात ना, तू कसं जातेस?
उभ्या ना.
हा?
सगळ्यात चावट म्हातारी दिसते. अगं मावशी.
हा.
ओळख मला, ओळख.
वडका सुटला.
अगं मला ओळख म्हटलं.
कोण आहे भाऊ?
हा?
कोण आहे?
मला ओळखलं नाही?
हा हा.
ओळखलं नाही?
हा हा.
मग तुला इशारा द्यायला पाहिजे.
कोण दाखवतो?
हे बघ.
बरोबर बरोबर, ओळखलं मी तुला. भाऊ, तू तोच ना कोंबडी फार्म मध्ये अंडे चेक करतो तो?
हे? तो दिसतो काय तुला मी कोंबडी फार्मचे अंडे चेक करणारा?
मग धरली कोंबडी का करचे, धरली धरली कोंबडी का करचे?
तसं नाही का? अगं खरंच नीट ओळख, नीट ओळख.
तो पण नाही का?
ओळखत नाही?
हा हा.
बरं, असं ओळखणार नाही.
बरोबर बरोबर, ओळखलं मी तुला. भाऊ, तू तोच ना खाटकी?
हा. अगं मी तुला खाटकी दिसतो काय? हे व्यासपीठ कसं आहे का?
मग असं असं काय आहे?
आमचं घराणं कसं आहे?
कसं?
शुद्ध शाकाहार आणि खुशाल खाटकी म्हणतेस.
तसं म्हणतो कटकट कटकट म्हणून.
जाऊ दे मावशी, तू अशी ओळखत नाही ना, तुला मीच सांगतो मी कोण आहे.
हा हा. कोण आहे?
अगं मावशी, मी श्रीकृष्ण, म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
कोण?
हो मी
हा रे म्हणा दादा. भाऊ कोण आहे?
कृष्ण.
मला ओळखलं नाही का? मी आहे ना तुझी आई देवकी.
कोण? इथं माझ्या आईचं काय काम आहे?
अरे घे ना म्हणून.
नाही का?
अरे घे म्हणून.
नाही नाही नाही.
अरे घे म्हणून. बेटा कृष्णा, बेटा कृष्णा, चल दोन चार गोड घे.
अहो हा. मावशी चावटपणा करू नको, तुला अशी ओळख पटणार नाही.
हा हा हा
यासाठी माझं जे म्हणणं आहे ते नीट ऐक.
हा.
या मुलींना सांग आपापले खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्या.
मुलींना आपल्या खांद्याचा पदर डोक्यावरती घ्या.
घेतला बघ मावशी, मराठमोळी गवळणी पदर घेतला.
गिदा गिदा मरी उद्या जिपताय आता.
त्या मुलींना सांगा खांद्यावरचा पदर डोक्यावर घेतला, त्यांना म्हणा दोन्ही हात जोडा.
घेतला. मुलींना दोघे हात जोडा.
हात पण जोडले.
जोडले.
मावशी आता करू का सुरुवात?
हो थांब रे भाऊ.
आहे बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना पहिले मावशीकडून करा. मावशी लय मस्तीमध्ये आली.
अजिबात मी सांगतो बडा. भाऊ तुला जर सुरुवात करायची आहे तर इकडनं करा.
हा का गे मावशी, म्हणजे तू मला इकडनं सुरुवात करायला लावते, तुझ्याकडनं का नको ग?
हा हा. इकडे सर 100 पीस,
म्हणजे अँड्रॉइड पीस आहे.
100 पीस.
अरे वा, मी यांचा परिचय व्हायलाच पाहिजे.
मग
हे अँड्रॉइड पीस आहेत सगळे.
100 पीस, एक नंबर पीस.
कोणता आहे?
नोकिया अंदर से मोकिया.
असं कुठलं पीस असतं का? नोकिया कंपनीचा असेल, जुनं ब्रँड.
हा नोकिया.
आणि हे 2 नंबरचं का?
सुमसाम.
सुमसाम नाही ग, सॅमसंग.
हा हा सॅमसंग नाही, सॅमसंग.
सुमसांग असे कुठे नाव असतात का? 3 नंबरचा कोणता पीस आहे?
3 नंबरचा पीस इंटेक्स डबडा आहे ते.
इंटेक्स.
चालत नाही का जास्तीचं?
गैर हँग मारत चालत ते.
हँग मारतं का?
हा.
4 नंबरचं.
4 नंबरचं जायलो.
हा? काय बोलली?
जायलो.
ए! अर्थाचा अनर्थ भागवताच्या चिंध्या करायचं नसतंय.
हा.
नीट वाचायचं आणि मग बोलायचं. XYLO, झायलो.
XOX लिहिलं.
XYLO.
XOX.
जाऊ दे, तुला कळत नाही. झायलो आहे ते पीस.
झायलो.
हा का?
हा, जिओ डबल ते 1850च.
हा? जीव नाही का, 1500लाच मिळतं.
1850 झाले त्याचे.
1500ला आम्ही घेतलं मगाशी.
अरे त्यात आता रेंजचा फरक पडला ना.
असं आहे का?
1850.
बाप, रेंज कशी?
भाऊ त्याला रेंज कान्यात, कोपऱ्यात, लवण्यात, खवण्यात एवढ्यात नाही भाऊ, उभा भितड्यात पण रेंज आहे त्याला.
हा हा, पॉवरफुल नेटवर्क आहे ना.
हा
हा पीस.
हा टेक्नो
हा काय?
टेक्नो.
अगं तसं नाही, त्याला गॅप नको पाडू.
हा हा
टेक्नो नाही, त्याला टेक्नो म्हणतात सरळ का टेक्नो.
हा टेक्नो.
ही कोणती पद्धत झाली? हा शेवटचा 8 नंबर.
हा Carbon येतो.
8 number piece. कार्बन.
हा त्याला बालदा कुठं नाही त्यांना बी डबल कार्बन येतो.
हा आहे ना, बॅटरी बॅकअप ना.
बॅटरी काढा, सिम कार्ड फसाडा आणि मग चालू करा.
जाऊ दे. तर 9 नंबरचा पीस.
हो पीस लोटो
हा मोटो तरी म्हण, मोटो मोटरोला का लोटो?
नाही, मोठो मोठो.
अगं प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे तुझ्याकडं.
मग
तो पीस ग 9 नंबरचा.
कोणता 9 नंबरचा तो आहे तो वन प्लस.
हा 1 प्लस.
जेन परातीन ते निघले होते ना वन प्लस.
बापरे, एवढं खतरनाक पीस आहे.
हा हाय फाय पीस आका महाराष्ट्रात गाजलेला पीस येतो.
आणि लास्ट ग कोणता? कोणता बरं?
डायरेक्ट लावा.
आम्ही लावा ऐकलंय का मंडळी, पण हे डायरेक्ट लावा काय भानगड आहे? काही नवीन निघाला का मॉडेल?
हा लावा लावा.
नुसतं लावा म्हणता, डायरेक्ट लावा आहे ना.
हा लावा मोबाईल.
खूप अँड्रॉइड पीस भारी आहेत मावशी.
मग हा
हे सगळ्या पीस यांचा परिचय केला.
हा
तुझी काही कंपनी असेल भली बुरी?
माझी आहे ना चायना डबडा.
हा कोणती? चायना डबड. हे लय स्वस्त आहे ना.
हा भाऊ यांचा उपयोग
हा यांचा उपयोग कुठं कुठं होत असतो?
मच्छा माराल. यांचा उपयोग ऑफिस, एखाद्या कंपनी, काट्या कुट्यांमध्ये.
हा हा कंपनी असं. बाकीचे 4 पीस.
हा
हा यांचा परिचय दिला.
हा
आणि तुझा जो चायना आयटम आहे त्याचा उपयोग कुठं होतो का?
जंगलात.
जंगलातच जास्त नेटवर्क आहे का?
मग
जंगलात काय उपयोग होतो त्याचा?
जंगलात कसा, जंगलात गेलो असं डोरं मग सोडले, एखादं निंबाचं झाड पाहिलं, त्याच्या खाली बसलो, असं खिशात हात घातला, असं वरती काढला मोबाईल,
हा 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 बर. हा काय? हा खिशातून.
त्याचा 2-4 बटणं दाबले.
बर.
कसा येतो मग त्याचा आवाज कसा येतो?
कसा कसा?
तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या सोडा.
बावळट मावशी, अशी काय पण बोलती का?
हा
तुला काय माहिती का, 2 वर्ष लॉकडाऊन होतं.
हा
लॉकडाऊनच्या काळामध्ये या मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले मोबाईल वरती.
2 वर्ष ऑनलाईन अभ्यास.
मग
अरे 2च महिना गणित सोडलं त्यांनी.
आणि बाकीचं काय होतं मग?
बाकीचा तात्या सोडा, तात्या सोडा.
अगे मावशी, तुम्हाला अशी वेळ पटणार नाही.
हा हा हा.
तुम्ही सर्व मुली माझ्यासोबत चला कुंजवनाच्या ठाई आणि माझ्या गोकुळ नगरीत मी कोणाचा कोण आहे, माझं गाव काय, नाव काय, तुम्हाला परिपूर्ण परिचय देतो. चला माझ्या संगतीनं.